स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ. हरनाम सिंग, चाफेकर हे जेमतेम तुमच्याच वयाचे होते, पण त्या तिघा भावांनी ब्रिटिशांच्या समर्थ सिंहासनालाच चूड लावली. बोटीच्या प्रवासात मी त्यांच्याशी याप्रमाणे बोलतच होतो आणि त्यांची मनं हळूहळू भडका घेतच होती. जेव्हा ती उत्फुल्ल चैतन्यानं भडकून उठली तेव्हा मी त्यांना अभिनव भारताची शपथ दिली. माझ्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी मी सशस्त्र युद्धात मरेन आणि माझ्या मातृभूमीच्या मस्तकी स्वराज्याचा राज्याभिषेक करवीन. माझ्या देशाचं स्वातंत्र्य परत मिळवण्यासाठी सशस्त्र क्रांतीचा केतू उभारून मारिता मारिता मरेतो झुंजेन. सो हेल्प मी गॉड. परमेश्वरा, माझ्या पाठीशी उभा राहा, असं मेहराजींनी म्हणताच त्यांच्या नेत्रात अश्रू तरारले. ते भावनाकुल झाले. त्यांचं मन कसल्या तरी अनामिक भीतीनं गलबललं. मी त्यांना आश्वासून म्हणालो, मेहराजी, कसली व्यर्थ चिंता करता? तुम्हाला कामधेनूची कहाणी माहिती आहे ना? शत्रूसमोर उभा राहताच तिच्या रोमरंध्रातून कोट्यावधी सैन्य निर्माण झालं आणि ते शत्रूवर तुटून पडलं. आपण निर्धारानं उभं मात्र राहिलं पाहिजे. त्या इटालीच्या मॅझिनीनं यंग इटली ही गुप्त क्रांतिकारी संस्था स्थापली तेव्हा केवळ मूठभर तरुण त्याच्या पाठीशी होते. कुण्या नावाचे, कुण्या गावाचे. पण पुढे तर यंग इटलीचं नाव घेताच युरोपातील सिंहासनं मुळापासून गदगदली, थरकापली. कुणी सांगावं, अभिनव भारत या आपल्या संस्थेचं नाव निघताच इंग्लंडचं सिंहासन दुभंगून जाईल आणि तो आपला कोहिनूर पुन्हा आपल्या पायाशी येऊन पडेल. कुणाच्याच मनात मग कसलीच शंका उरली नाही. बोट चालली होती, पण आता आमचे विचार स्थिरावले होते. पृथ्वीनं अंधाराचं आवरण घेतलं होतं. संध्याछाया पुरत्या अंधारल्या होत्या. आकाश स्वच्छ होतं. चंद्रोदय प्रत्यक्ष झाला नव्हता, पण आकाशात चंद्रप्रभा फाकायला लागली होती. मावळत्या सूर्याला नुकतीच अर्घ्य देऊन महासागर जणू शांतचित्त झाला होता. सारं विश्वच जणू संधिकाळाच्या समाधीत व्यापृप्त होऊन गेलं होतं. आपली बोट कुठून आली आणि कुठे चालली आहे याची जाणीव पार लोपून गेली होती. कालपट स्थिर झाला होता, पण तो अनाहत ध्वनीसारखा भासत होता. साऱ्या विश्वजातीवरच आध्यात्मिक अधिराज्य पसरलं होतं. आमच्या बोटीनं भूमध्य समुद्र ओलांडला आणि जेव्हा मार्सेलिस बंदर दृष्टीपथात आलं तेव्हा मी मेहराजींना म्हणालो, मेहराजी, माहिती आहे आपल्याला की स्वातंत्र्यवीर मॅझिनी याच मार्सेलिसला निर्वासित म्हणून येऊन राहिला होता. देशस्वातंत्र्यासाठी त्याने सशस्त्र क्रांतीची चळवळ उभारली म्हणून त्याला हद्दपार करण्यात आलं. तेव्हा मॅझिनी फ्रेंच राष्ट्रांच्या आश्रयास आला होता आणि याच मार्सेलिसमध्ये अज्ञातवासात काळ कंठत होता. तरुण इटली ही गुप्त संस्था त्यानं इथेच स्थापन केली. जेव्हा अधम राष्ट्राच्या जुलमांमुळे सत्यप्रतिपादनाची बंदी होते तेव्हा गुप्त मंडळ्या याच पवित्रतम ठरतात. मॅझिनीनं तेच केलं. त्यानं सशस्त्र क्रांतीचा उठाव केला म्हणून ऑस्ट्रियन राज्यकर्त्यांनी त्याला फाशीची शिक्षा फरमावली. पण फ्रान्समध्ये ती शिक्षा अंमलात येणं शक्यच नव्हतं. या काळात मॅझिनी याच मार्सेलिसमध्ये भूमिगत होऊन राहिला होता. मेहराजींना माझं म्हणणं कितपत कळलं किंवा पटलं कुणास ठाऊक. मी आवेगानं बोलत होतो आणि मेहराजी कान देऊन ऐकत होते. आमच्या बोटीनं जेव्हा मार्सेलिसच्या बंदरात प्रत्यक्ष प्रवेश केला तेव्हा माझ्या अंगावर स्फूर्तीचे रोमांच उभे राहिले. माझ्या मनात मॅझिनीचे विचार आणि कानात त्याची रणगीतं घुमू लागली. कसल्या तरी अनामिक लहरींनी माझं अंतःकरण थरारलं. मार्सेलिस, मॅझिनीच्या गुप्त संस्थेचं कार्यक्षेत्र आणि माझ्या स्फूर्तीचं धर्मक्षेत्र. या भूमीवरील प्रत्येक रजक कण माझ्या दृष्टीनं अंगाऱ्यासारखा होता. मॅझिनीच्या पुण्यपावन वास्तव्यानं पुनीत झालेल्या या वास्तूवर मी जेव्हा प्रत्यक्ष पाय ठेवला तेव्हा माझी पावलं पावन झाली. मी साऱ्यांचीच दृष्टी चुकवून या नगरीत एक दिवस तरी वास्तव्य करणार होतो. मार्सेलिसहून गाडीनं आम्ही इंग्लंडला जाणार होतो. मी दुसऱ्या दिवशी इंग्लंडला जाणार आहे हे कळल्यावर साऱ्यांनीच माझा निरोप घेतला. मीही त्या सर्वांना आनंदानं निरोप दिला. परस्परांचे पत्ते परस्परांनी विचारून घेतले. माझा निरोप घेताना मेहराजी आणि हरनाम सिंग मला व्याकुळतेनं म्हणाले, सावरकरजी, आम्ही शपथ घेतली ती आम्ही आजन्म पाळू. यापेक्षा आम्ही दुसरं काय सांगणार? भेटूच आपण. त्यानंतर काही वेळानं मार्गारेट आली आणि म्हणाली, Dear friend, it sure is good to see you back in town again. आपण पुन्हा लंडनमध्ये भेटणारच आहोत. मार्सेलिसला विजनवासात असताना मॅझिनी कुठे राहत होता ते घर मला शोधून काढायचं होतं. त्याच्या चरणधुलीनं ती भूमी पावन झाली होती. त्या भूमीवर मला माझं मस्तक टेकायचं होतं. तेथील अंगारा लावायचा होता आणि माझ्या मायभूमीच्या स्वातंत्र्यासाठी क्रांतीचा अंगार फुलवायचा होता. रस्त्यात भेटेल त्याला मी विचारत होतो, काय हो, या शहरात मॅझिनी कुठे राहत होता? माझी पृच्छा ऐकून प्रत्येकजण मला उलट आश्चर्यानं विचारत होता, मॅझिनी? कोण मॅझिनी? त्याचा पत्ता सांगत असाल तर ठिकाण दाखवतो.
ते ऐकून माझं मन विषादानं काठोकाठ भरून येत होतं. अरे रे रे, क्रांतिकारकाच्या जीवनाला विस्मृतीचा, अनास्थेचा एवढा शाप असावा का? तो अज्ञातवासी होता म्हणून त्याच्या ठाव ठिकाणाचा पत्ता कुणाला लागला नसावा. गुप्तता आणि कीर्ती यांचं हाडवैर असतं, हीच गोष्ट खरी. आणि तरीही मी रस्त्यानं विचारत चाललो होतो, का हो मॅझिनी कुठे राहत होता? श्रीकृष्णाला घेऊन अक्रूर मथुरेला गेला ही गोष्ट माहीत असूनही गोकुळातील गोपगोपी परस्परांना वेड्यासारखं विचारत होत्या, का हो आमचा कृष्ण कन्हैया तुम्हाला कुठं दिसला का? ती वेडी राधा तर कदंबाला आणि यमुनेला देखील विचारत सुटली होती, माझा मोहन कुठे आहे हो? माझं विचारणं चालूच होतं. मला मॅझिनीच्या घराचा पत्ता लागत नव्हता. एका बोळीच्या तोंडाशी मी उभा होतो. थेट तिळभांडेश्वराचा बोळ. तेथील उस्कटलेली दगड फरशबंदीही अगदी तशीच. मार्सेलिसमधल्या त्या तिळभांडेश्वराच्या अरुंद बोळात मी प्रवेश केला आणि काय आश्चर्य, जणू अभिनव भारताच्या जन्मस्थानाचंच मला दर्शन घडलं. तशीच जुनी पुराणी कौलारू इमारत, तशीच अंधारी खोली. मनोमने मी ठरवून टाकलं की मॅझिनीच्या त्या यंग इटलीचं हेच जन्मस्थान. त्या पवित्र स्थानाला मी वंदन केलं आणि मनात क्रांतीचं वारं भरून घेऊन मी तिथून निघालो. गाडी सुरू झाली. मार्सेलिस अंधुक होत गेलं. ज्या पुण्यक्षेत्रात मॅझिनीनं अज्ञातवासात काळ कंठला त्या मार्सेलिस शहरावर उण्यापुऱ्या चार वर्षात माझ्याच निमित्तानं पुन्हा प्रकाश झोत पडणार होता. पण या गोष्टीची मला कुठे होती कल्पना? ते स्वप्न का सत्य या गोष्टीचा बराच वेळ मला बोध होत नव्हता. कानावर पडणारा तो आवाज मार्गारेट लॉरन्स हिचा होता यात काहीच शंका नव्हती. ती कोणाशी तरी हुज्जत घालत असावी. तिच्याशी बोलणाऱ्या व्यक्तीचा आवाज ज्ञानचंद वर्मा यांचा असावा. भांडणाच्या स्वरूपात चाललेल्या त्यांच्या संभाषणातील शब्द कानावर पडत होते, पण अर्थबोध होत नव्हता. जागृती आणि सुषुप्ती यांच्या सीमारेषेवर माझं मन तरंगत होतं. जागृतीनं शब्दांची जाण व्हावी एवढ्यात निद्रेनं ती जाणीव पुसून टाकावी असा प्रकार चालला होता. निद्रेची झापड मुळीच कमी झाली नव्हती. रात्रभर निद्रेनं माझ्याशी असहकार पुकारला होता आणि मी माझ्या सहकाऱ्यांच्या विचाराशी असहकार पुकारला होता. किंबहुना माझ्या सहकाऱ्यांनी माझ्याशी जमवून घेतलं नव्हतं म्हणून निद्रेशी माझं जमलं नव्हतं. रात्रभर मी जागाच होतो. ध्येयानं वेडं झालेलं माझं मन रात्रभर तळमळत होतं, तडफडत होतं. तो प्रसंग पुन्हा पुन्हा मनात येत होता आणि मन चिडून उठत होतं, म्हणत होतं, अरे या नेभळ्या माणसांना पराक्रमाचे पंख केव्हा फुटणार? का असेच हे पंख झडलेल्या अवस्थेतच मरणार, नामशेष होणार?
मदनलाल धिंगरानं जे केलं होतं तेच योग्य होतं. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य संग्रामाला नुकतीच पन्नास वर्ष पूर्ण झाली होती. त्या संग्रामाची अर्धशताब्दी साजरी करण्याचं आम्ही निश्चित केलं. त्यानिमित्त आम्ही पहिली गोष्ट जर कोणती केली असेल तर आमच्या दैनंदिन पोशाखावर वीर स्मृती मुद्रा धारण करण्याची. त्या स्मृती मुद्रा आमच्या पोशाखावर दिमाखानं धारण करून आम्ही हिंडू फिरू लागलो. महाविद्यालयातील काही चढेल प्राध्यापकांना ते दृश्य सहन होईना. त्या मुद्रा पाहून त्यांच्या तळपायाची आग मस्तकाला जाऊ लागली. त्या भरात त्यांनी झाशीची राणी आणि नानासाहेब पेशवे यांना शिवे हासडायलाही कमी केलं नाही. त्यावर काही निर्भीड हिंदी विद्यार्थ्यांनी त्यांना बजावून सांगितलं, अरे तुम्ही एवढे गोरे लोक, पण नानासाहेब आणि झाशीची राणी यांच्या भीतीनं त्यावेळी तुमची तोंड काळी ठिक्कर पडली होती. आता संकट सरल्यावर कशाला उगाचच गप्पा मारता? आणि त्या गोऱ्या प्राध्यापकांना असं खडसावून बजावल्यानंतर त्या विद्यार्थ्यांनी त्या महाविद्यालयाला खुशाल रामराम ठोकला होता. त्यातही मदनलाल धिंगरानं आपल्या स्वाभिमानाची पराकाष्ठा दर्शवली होती. वीरस्मृतिमुद्रा धारण करून मदनलाल धिंगरा कॉलेजमध्ये गेला होता. त्याच्या एका गोऱ्या मित्रानं सहज थट्टा म्हणून त्याच्या पोशाखावर लावलेली ती वीरस्मृतिमुद्रा दूर भिरकावून दिली. मदनलालचा संताप अनावर झाला. तो चवताळून उठला आणि हातात सुरा घेऊन त्या गोऱ्या मित्रावर तुटून पडला. चार मित्रांनी त्याला कसं तरी आवरलं. त्या गोऱ्या मित्रानं त्याची क्षमा मागितली तेव्हा कुठे मदनलाल शांत झाला. वीरस्मृतिमुद्रा धारण करणाऱ्या या स्वाभिमानी विद्यार्थ्यांचा भारत भवनात सत्कार करण्याचा घाट मी घातला. तेव्हापासूनच आमच्यात तट पडले. या स्वाभिमानी विद्यार्थ्यांचा सत्कार करावा अशी कल्पना मी काढली. त्याचवेळी या विद्यार्थ्यांचा निषेध करावा अशी कल्पना पुढे आली. भारत भवनातील प्रत्यक्ष बैठकीत प्रथम भाषणं झाली ती सारी निषेधाची. हिंदी विद्यार्थ्यांनी आपल्या पोशाखावर प्रतिगामी स्वरूपाच्या वीरस्मृतिमुद्रा धारण कराव्यात हीच गोष्ट या लोकांना रानटी वाटत होती. सुधारणेच्या बाबतीत अग्रेसर असलेल्या इंग्रजांचं आपण आदरयुक्त अनुकरण केलं पाहिजे. त्यांच्या स्वाभिमानाच्या कल्पना आपण सहीनसही उचलल्या पाहिजेत. आपल्या जुन्या पुराण्या रानटी कल्पना सोडून देऊन आपण इंग्रजांच्या अद्ययावत कल्पनांचा पाठपुरावा केला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जुना इतिहास उगाच उकरून काढून आपल्या ममताळू राज्यकर्त्यांना डिवचण्यात कोणताच मतलब साधणार नाही. उलट त्यांच्या कलाकलानं घेण्यातच आपलं हित आहे, आपलं कल्याण आहे असं या लोकांचं म्हणणं होतं. निषेधाचं सूत्र मात्र तेच होतं. अखेरीस मी भाषण केलं. मी प्रथम उपहासानं म्हणालो, मला एक नवीन शोध लागलाय. सुमारे पन्नास पाऊणशे वर्षांपूर्वी आपला रंग गोरा होता आणि जे राज्यकर्ते आज आपल्यावर राज्य करत आहेत त्यांचा रंग काळा होता. परंतु आपल्या नेभळेपणावर त्यांनी पराक्रम गाजवला आणि त्याच क्षणी रंगांची आलटापालट झाली. ते गोरे झाले आणि आपण काळे झालो. पराक्रमाचा रंग नेहमीच फेनधवल असा असतो. पराक्रमी लोक गोरेच असतात.
लोकांनी टाळ्यांचा कडकडाट केला. माझा उपहास त्यांच्या दुबळ्या मेंदूत शिरला नाही तर त्यांच्या पराधीन अंतःकरणात तो कसा शिरणार? दास्यात माणसांची मनही गहाण पडतात. मी एकदम चीड येऊन बोलू लागलो. गोरा रंग श्रेष्ठ असतो असं कुणी सांगितलं? जीत लोकांचा रंग काळा आणि जेत्यांचा रंग गोरा असं कुठल्या शास्त्रात सांगितलंय? अठराशे सत्तावन्नच्या उठावात जेव्हा काळ्यांच्या तलवारी तळपल्या तेव्हा गोऱ्यांची तोंड काळी ठिक्कर पडली. त्या आपल्या काँग्रेसचे जनक ह्यूम साहेब यांनी भीतीनं आपल्या तोंडावर डांबर फासून आणि स्त्रीवेश धारण करून आपलं तोंड काळं केलं तेव्हा त्यांच्या गोऱ्या तोंडाचा अभिमान कुठे लुप्त झाला होता? कुणी सांगितलं काळा रंग जितांचा असतो म्हणून? कोदंडधारी श्रीराम, चक्रपाणी श्रीकृष्ण आणि गांडीव धनुर्धारी पार्थ हे काय गोऱ्या रंगाचे होते? किंबहुना आपल्या मायभूमीचे हे सारे आत्माराम घनश्याम होते. माणसाला जे जीवन मिळतं ते त्या श्यामवर्ण जलदांकडूनच. शुभ्र मेघ केवळ घनगर्जना करतात, पण अमृत वर्षाव करून साऱ्या भूमंडळी धनधान्याचं सुवर्ण पिकवतात ते फक्त मेघश्यामच. कशाला उगीच कमीपणा मानता आपल्या काळ्या रंगाचा आणि दिमाख मिरवता त्या गोऱ्या रंगाचा? हे तुम्ही एवढे गोरे लोक, पण नानासाहेब आणि झाशीची राणी यांच्या भीतीनं त्यावेळी तुमची गोरी तोंड काळी ठिक्कर पडली होती असं त्या स्वाभिमानी हिंदी विद्यार्थ्यांनी त्या गोऱ्या प्राध्यापकांना खडसावून बजावलं. यात त्यांचं काय चुकलं? आणि स्वाभिमानाच्या रक्षणार्थ मदनलालनं सुरा काढला, यात तरी त्याचं काय चुकलं? या लोकांचा सत्कार केलाच पाहिजे. जेव्हा माणसं स्वाभिमान शून्य बनतात तेव्हा अशा स्वाभिमानी माणसाचा सत्कार करणं हेच कर्तव्य ठरतं. माझ्या या भाषणानं तेथे जमलेली माणसं भारावली, पण त्याहीपेक्षा भीतीनं अधिक ग्रस्त झाली. गोऱ्यांचा निषेध आणि काळ्यांचा सत्कार ही गोष्ट अद्याप त्यांच्या हिशोबात बसण्याजोगी नव्हती. सारी मंडळी घरोघर परतली ती माझ्या अभिनंदनाचा एकही शब्द न उच्चारता, पण निषेधाची कुजबूज मात्र करीतच परतली. बैठक आटपून मी बाहेर आलो तेव्हा दाराशी मला मार्गारेट भेटली. ती आवर्जून पुढे आली आणि माझ्या कोटावर झटपट युनियन जॅकचं चिन्ह लावून म्हणाली, तुमचं हार्दिक अभिनंदन, चांगल्या भाषणासाठी ही माझी भेट. एखादा विंचू झटकून टाकावा त्याप्रमाणे युनियन जॅकचं ते चिन्ह मी माझ्या कोटावरून झटकून टाकलं. म्हणालो, मी काय अपराध केला म्हणून हा विंचू माझ्या कोटावर लावलास? प्रथम ती हसली, पण मग संतापली. म्हणाली, ही एकतर्फी चांगली वागणूक उपयोगी नाही म्हणायची. मीही तितक्याच कडवट स्वरात म्हणालो, हवी आहे कुणाला ही चांगली वागणूक? माझ्या बोलण्याकडे लक्ष न देता ती त्याच रागात म्हणाली, आमच्या राष्ट्रचिन्हाचा अपमान आम्ही कधीच सहन करणार नाही. मीही तेवढ्याच ठामपणानं म्हणालो, कुणीच सहन करणार नाही. माझं भाषण ऐकलंच ना? बाकी खरंच चांगल्या भाषणासाठीच तू मला ही भेट दिली होतीस नाही का?
मग मिळतं घेण्याच्या दृष्टीनं मार्गारेट म्हणाली, हे पहा मिस्टर सावरकर, तुमच्या माझ्यात उगच कडवटपणा नको म्हणून मी माघार घेते, पण तुम्ही केलं ते काही बरं नाही केलं याची कृपया तुम्ही नोंद घ्यावी. मी म्हणालो, मी चांगली नोंद घेतली आहे. तू पुन्हा असं केलंस तर मीही पुन्हा तसंच करेन, याची मात्र तूही नोंद घेऊन ठेव. मग ती अधिक काही बोलली नाही. पुन्हा तिनं आपला नेहमीचा मायावीपणा धारण केला. हसत म्हणाली, सावरकर, उद्याचा आपला कार्यक्रम पक्का आहे ना? का आजच्या या प्रकारामुळे त्यात काही बदल झालाय? मी म्हणालो, बदल व्हायचं कारणच काय? मी कधीच बदलत नसतो. You are naughty, किती खट्याळ आहात तुम्ही. असं म्हणून तिनं दिलखुलास हसण्याचा प्रयत्न केला आणि माझा हात आपल्या हातात धरण्यासाठी ती झटकन पुढे वाकली. पण तेवढीच झटपट करून मी तिला तसं करू दिलं नाही. मग बराच वेळ ती नुसती हसतच सुटली.
यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.